समजा की एक खूप निगेटिव्ह व्यक्ती आहे, ज्याच्या दिवसाची सुरुवात ही तक्रार करण्यापासून होते की त्याचे आयुष्य किती खराब आहे आणि त्याच्या या खराब आयुष्याचे जबाबदार त्याचे पालक आहेत, कारण की ते एका गरीब कुटुंबातून आहेत. त्याच्या अशा आयुष्याचे जबाबदार श्रीमंत लोक आहेत, कारण की श्रीमंत लोक तर गरिबांचे शोषण करूनच तर श्रीमंत बनतात ना. त्यांच्या या आयुष्याचे जबाबदार तो एकटा सोडून बाकी ते सर्व लोक आहेत जे मेहनत करतात, जे त्यांचे स्किल्स वाढवतात, जे नेहमी स्वतःला उत्कृष्ट बनवण्याच्या मागे लागलेले असतात, जे त्यांच्या स्किल्सच्या दमवर जॉब मिळवतात, जे त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या हुशारीने त्यांचा बिझनेस वाढवतात, जे या जगाला काहीतरी देण्यात विश्वास ठेवतात. काय ही अशी विचारसरणी ठेवणारा व्यक्ती कधीही आपले आयुष्य बदलू शकेल का? काहीही मोठं असं मिळवण्यासाठी काय गरजेचे असते? जर तुम्ही एखाद्या सेमिनारमध्ये गेलात तर तिथे तुम्हाला सांगितले जाईल की यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमचा Mindset चांगला बनवावा लागेल. ही गोष्ट तर बरोबर आहे, पण फक्त 25% बरोबर आहे. ते तुम्हाला फक्त 25% गोष्टीच सांगतात. 3 अजून गोष्टी आहेत ज्यावर तुम्ही फोकस केला पाहिजे, ज्याच्याशिवाय तुम्ही स्वतःला बदलू शकत नाही. हा जो व्यक्ती आहे त्याचा मेन प्रॉब्लेम त्याचा माइंडसेटच आहे. पण जर तुमचे आरोग्य नीट नाही आहे, तुमची तब्येत व्यवस्थित नाही आहे, तर काय तुम्ही काही मोठं असं करू शकाल का? जर तुमच्या घरात रोज नेहमी भांडणे होत असतील तर काय तुम्ही काही मोठं करू शकता का? कारण की घरगुती भांडणे ही घरातल्या त्या व्यक्तीला पूर्णपणे तोडून टाकतात ज्याची काहीतरी स्वप्न असतात, ज्याला काहीतरी चांगलं करण्याची इच्छा असते. जर तुम्हाला आतून आनंद मिळत नसेल, तुमचे आयुष्य जगण्याचे कारण मिळत नसेल, तर काय तुम्ही मोठं काहीतरी करू शकाल? जे लोक इतिहास रचतात ते त्यांच्यातील 4 क्वालिटींवर फोकस करतात, ज्यांना रॉबिन शर्मा यांनी त्यांच्या 5 AM Club या पुस्तकात Interior Empire असे बोलले आहे आणि हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिला येतो Mindset. Mindset दोन प्रकारचे असतात, ग्रोथ Mindset आणि फिक्स्ड Mindset. ग्रोथ Mindset असलेला व्यक्ती असे मानतो की कोणतीही गोष्ट ही काळ्या दगडावरची रेष नसते. प्रत्येक चॅलेंज, प्रत्येक अडचण ही पुढे जाण्याची संधी असते. ग्रोथ Mindset असलेला व्यक्ती जर अपयशी झाला तर तो या गोष्टीला शिकण्याच्या दृष्टीने घेतो. दुसरीकडे फिक्स्ड Mindset असलेला व्यक्ती असे समजतो की तो जितका पण हुशार आहे ते सर्व जन्मतः आहे आणि त्यात कोणत्याही प्रकारची वाढ करू शकत नाही. यापेक्षाही वाईट हे की तो प्रत्येक अडचणीला एक अडथळा समजतो आणि चॅलेंज घेण्यापासून तो घाबरतो, कारण की लोकांसमोर त्याची एक खोटी इमेज बनलेली असते एका हुशार व्यक्तीची. तर तो असे मानतो की जर त्याने एखादे चॅलेंज ॲक्सेप्ट केले आणि जर तो त्यात अपयशी झाला तर लोक काय बोलतील.
ग्रोथ Mindset असलेले व्यक्ती चॅलेंज घेतात, कारण हाच एक मार्ग असतो नवीन गोष्टी शिकण्याचा. ते मेहनत करण्यासाठी नेहमी पुढे राहतात आणि त्यांच्यावर होणाऱ्या टीकांना ते नवीन काहीतरी शिकण्याची संधी समजतात. तर ग्रोथ Mindset असणे खूप गरजेचे आहे. दुसरी गोष्ट जिच्यावर तुम्ही लक्ष दिले पाहिजे ती आहे Heartset. तर असे समजा की तुमचा Mindset हा ग्रोथवाला आहे, पण जर तुम्ही नेहमी रागात राहत असाल, जुन्या गोष्टींना आठवून आठवून नेहमी टेन्शनमध्ये राहत असाल, लोकांना माफ नाही करत, भावना मनात दाबून ठेवत असाल, तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाहीत. सायकोलॉजिस्ट सिगमंड फ्रुड यांनी लिहिले होते की जेव्हा तुम्ही एखादी भावना तुमच्या मनात दाबून ठेवता तेव्हा ती मरत नाही, तर ती विपरीत तुमच्या मनामध्ये जिवंत काढली जाते आणि जेव्हा ती बाहेर येते तेव्हा घाणेरड्या रूपाने बाहेर येते. तुम्हाला दुसऱ्यांची भावना समजता आली पाहिजे. कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया दिल्याने आणि लगेच राग दाखवल्याने सुद्धा तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, कारण की अशा प्रकारे तुम्ही कधीच कोणासोबत जोडले जाऊ शकणार नाहीत. तुमचा तुमच्या भावनांवर ताबा असणे खूप गरजेचे आहे. ज्या लोकांचा त्यांच्या भावनांवर ताबा नसतो, लोक त्यांचा फायदा उचलतात. ते त्यांच्या मर्जीनुसार या लोकांना कधीही राग आणून देऊ शकतात. अशा लोकांचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हातात असतो. मी असे खूप लोक बघितले आहेत जे स्वतःला समजूतदार दाखवतात, पण जर त्यांच्या मर्जीच्या विरोधात जरासुद्धा काही झाले किंवा असे काही बोलले गेले जे त्यांच्या विश्वासाच्या विरुद्ध असेल, तर ते लगेच रागवतात. त्यांना समजतच नसते की इथे नेमके होत काय आहे ते. ते पूर्ण आयुष्य या गैरसमजामध्ये राहतात की ते एक समजदार व्यक्ती आहेत आणि ज्या गोष्टी त्यांच्या डोक्यात बसलेल्या आहेत त्याच खऱ्या आहेत, बाकी सर्व खोटं आहे. तिसरी गोष्ट जिच्यावर तुम्ही लक्ष दिले पाहिजे ती आहे Healthset. जर तुमचा Mindset पण योग्य आहे, Heartset पण योग्य आहे, पण जर तुम्ही आरोग्यदायी नाही आहे तर तुम्ही कधीही पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या आरोग्याला उत्तम स्थितीत ठेवावं लागेल. रॉबिन शर्मा लिहितात की तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीमधील टायकून तेव्हाच बनू शकतात जेव्हा तुम्ही जिवंत राहणार. तर मग चांगले आरोग्य मिळवा. असे बोलतात की आरोग्य हे तुमच्या डोक्यावरील एक मुकुटाप्रमाणे असते आणि तुमच्या डोक्यावरील मुकुट हा फक्त त्याच लोकांना दिसतो जे आरोग्यदायी नसतात, जे आजारी आहेत. त्यामुळे तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, त्याची किंमत ठेवा. तुम्ही आभार माना की तुमचे आरोग्य उत्तम आहे आणि प्रयत्न करा की हे आरोग्य असेच उत्तम राहावे. किंवा तुमच्या घराजवळ असलेल्या दवाखान्यात जाऊन बघा की लोक किती आजारी आहेत, ते कसे कसे आजार आहेत त्यांना. काही लोकांचे जिवंत राहण्याचे चान्सेस पण कमी असतात. तो व्यक्ती जगातला सर्वात नशीबवान व्यक्ती आहे ज्याच्याजवळ उत्तम आरोग्य आहे. किंमत ठेवा जरा आपल्या आरोग्याची.
चौथी गोष्ट जिच्यावर तुम्ही फोकस करायचा आहे ती गोष्ट आहे सोल सेट. तुमच्याजवळ योग्य Mindset आहे, योग्य Heartset आहे, योग्य Healthset आहे. पण जर तुम्ही आतून समाधानी नाही आहेत, तुम्ही आतून गोंधळलेले राहत असणार, आयुष्यात एकटेपणा वाटतो, तरीसुद्धा तुम्ही कधीच पुढे जाऊ शकत नाही. सोल सेट हे तुमचे अध्यात्म आहे. सर्रास आपण आपल्या आयुष्यात मटेरियलिस्टिक गोष्टींमागे धावत असतो, जसे की पैसे, घर, गाडी, इलेक्ट्रिक वस्तू. आणि मग होते काय, नवीन घराने मन भरून जाते, नवीन गाडीमध्ये मज्जा राहत नाही आणि मोबाईल तर एखादा नवीन मोबाईल आला की हा वाला मोबाईल बोरिंग वाटू लागतो. त्यामुळे काही वेळ काढा सकाळी शांततेत एकट्यात हा विचार करण्यासाठी की तुम्ही खरं पाहता आहेत काय. तुमच्या आतमध्ये जो एक योद्धा आहे त्याच्यासोबत तुमचे नाते घट्ट करा. तुम्ही हा विचार करा की तुम्ही जगाला काय देऊ शकता. तुम्हाला देणारा बनावं लागेल. तुम्ही खूप मोठे मोठे दान देण्याची गरज नाही आहे. छोट्यातले छोटे चांगले कामसुद्धा मनाला शांती देतात, आनंद देतात. जसे जसे तुम्ही पुढे जात राहणार तसे तसे तुमची दुसऱ्यांसाठी चांगलं काम करण्याची क्षमता वाढत जाईल. ही आपली जबाबदारी आहे की समाजातील जे कमनशिबी लोकं आहेत त्यांची मदत करणे. हा तुमचा सोलसेट आहे. जेव्हा तुम्ही यावर फोकस करणार त्यावेळी तुम्ही तुमच्या बेस्ट व्हर्जनसोबत जोडले जाणार. मग तुम्ही जगाला एका वेगळ्या नजरेने बघू लागणार. त्यानंतर मग हे जग फक्त तुमच्यासाठी घर, गाडी, पैसा इथपर्यंत मर्यादित नाही राहणार. या सगळ्या गोष्टींपेक्षा खूप गरजेची आणि मजेशीर आणि शांती देणारी गोष्ट तुमच्या आतील आनंद असेल. काही जण असा विचार करतात की फक्त मेडिटेशन करणेच म्हणजे अध्यात्म आहे. बघा, जर तुम्ही रोज कित्येक तास जरी मेडिटेशन करत असाल आणि असे समजत असाल की तुम्ही आध्यात्मिक बनले आहात, पण जर तुमच्या मनात राग आणि द्वेष भरलेला असेल, तुम्ही लोकांचा राग फक्त यासाठी करत असाल कारण की तुमचे आणि त्यांचे विचार वेगळे आहेत किंवा त्यांची विचारसरणी तुमच्यासोबत नाही मिळत, तर मग मी माफी मागतो, पण तुम्ही कोणत्याही प्रकारे आध्यात्मिक व्यक्ती नाही आहात. आध्यात्मिकतेसोबत तुमचा काडी मात्रसुद्धा संबंध नाही आहे. तुम्ही अध्यात्माला समजूनच घेतलेले नाही आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या 4 गोष्टी ज्यांचा तुम्ही सराव केला तर तुम्ही ते व्यक्ती बनाल जसे बनण्याचं स्वप्न तुम्ही रोज बघता. या गोष्टी मी नक्कीच तुम्हाला पुस्तकातून सांगितल्या आहेत, पण या पुस्तकी गोष्टी अजिबातच नाही आहेत. हे तर जीवनातील सत्य आहे. या गोष्टी समाजाला, आपल्या देशाला बदलू शकतात. माझ्या या बोलण्याला जर तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओला तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा. असे होऊ शकते की तुमच्या शेअर केल्याने जगाला कोणीतरी चांगला व्यक्ती मिळून जाईल. Thank you for watching. नमस्कार.